नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय बॅचलर मटण बिर्याणी. बॅचलर अशासाठी म्हटलं कारण ही बिर्याणी फक्त एका भांड्यातच तयार होते आणि ही बिर्याणी तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या वाटणाची आपल्याला गरज नाही आहे, म्हणजे मिक्सरला हातही लावायचा नाही आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. क्विक अँड इझी चमचमीत अरोमॅटिक बॅचलर मटण बिर्याणी. झटपट one pot bachelor mutton biryani करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो अख्खा बिर्याणी राईस घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचाच आहे. शिवाय हे पहा, तांदूळ आपल्याला तीन चार वेळा अगदी हलक्या हातानं पाण्यानं स्वच्छ धुवायचं आहे, त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि पुन्हा पाणी घालून हा तांदूळ आपल्याला किमान अर्धा तास भिजत ठेवायचा आहे. तुम्ही दोन तासही भिजत ठेवू शकता. जितका हा तांदूळ व्यवस्थित भिजेल ना तितका तो मोकळा फडफडीत होईल आणि व्यवस्थित शिजेल, लवकर शिजेल. आता आपल्याला पाव किलो मटण घ्यायचं आहे आणि हे मटण आपल्याला कोमट पाण्यानं तीन चार वेळा अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर पाणी निथळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि सगळं पाणी निथळलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि एक चमचा म्हणजे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आत्ताच आपल्याला सगळं मीठ घालायचं आहे, नंतर आपण मीठ घालणार नाही आहोत. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि दोन चमचे बिर्याणी मसाला पावडर घालायची. दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील घालायचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मूठभर बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा आहे. पाव वाटी घरचं घट्ट ताजं दही देखील घालायचं आहे. मूठभर बारीक चिरलेला पुदिना, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि एक मोठा लालबुंद टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसेल तर टोमॅटो नाही घातला तरी सुद्धा चालणार आहे, परंतु पुदिना मात्र अवश्य घालायचा आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स झाले की यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, आपण ज्यामध्ये कांदा तळून घेतो ना आणि तेल उरतं ते कांदा तळलेलं दोन चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. एक चमचा साजूक तूप देखील घालायचं आहे. तळलेल्या कांद्याच्या तेलानं बिर्याणीला खूप छान चव येते. आणि हे बा जर तुम्हाला आवडत असेल तर चमचाभर सुकलेल्या गावठी गुलाबाच्या पाकळ्या घालायच्यात, नाही घातल्या तरी काहीच हरकत नाही, परंतु आपण नंतर इसेन्स वापरतो ना केवड्याचा किंवा गुलाबाचा, त्याऐवजी आपण गुलाबाच्या पाकळ्या वापरतोय. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे मटण आता आपल्याला किमान अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला उद्या बिर्याणी करायची असेल तर रात्रभर सुद्धा तुम्ही हे फ्रीजमध्ये मुरत ठेवू शकता किंवा रात्री बिर्याणी करायची असेल तर दिवसभर सुद्धा तुम्ही हे फ्रीजमध्ये मुरण्यासाठी ठेवू शकता. मटण जितकं जास्त मुरेल तितकं मसाल्यांचा अर्क जास्त प्रमाणात या मटणामध्ये उतरेल आणि आपली बिर्याणी आणखीन स्वादिष्ट होईल. हे पहा, अर्ध्या तासानंतर आपलं मटण चांगलं मुरलेलं आहे आणि मटणाला पाणी अगदी व्यवस्थित सुटलं आहे. आता आपण लगेचच बिर्याणी तयार करायला घेऊया.
आता गॅसवर आपल्याला एक छोटासा भाजीचा रुंद आकाराचा कुकर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. कुकर गरम झाला की यामध्ये आपल्याला आपण हे मुरवत ठेवलेलं मटण घालायचं आहे आणि हे मटण आपल्याला मोठ्या आचेवर एकसारखं मिनिटभर परतत राहायचं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण मटण मुरवण्यासाठी ठेवलं होतं ना त्याला सगळे मसाले लागलेले आहेत. मग त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे. मोठ्या आचेवर एक मिनिट परतत राहिल्यानंतर मटणाला चांगला चटका बसेल. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि पुढील तीन चार मिनिटं हे मटण आपल्याला मध्यम आचेवर एकसारखं परतत राहायचं आहे, म्हणजे ते चांगलं परतलं जाईल आणि पाणी सुटेल. हे पहा, आपल्या मटणाला चांगला चटका बसलेला आहे, मटणाला पाणी देखील भरपूर सुटलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण मटण मुरवताना दोन चमचे तेल आणि एक चमचा साजूक तूप घातले, त्यामुळे मटण परतताना आपल्याला तेल किंवा तूप घालण्याची गरज नाहीये. तीन शिट्ट्यांमध्ये मटण पूर्णपणे शिजणार नाहीये, ऐंशी टक्के शिजणार आहे, परंतु मध्यम आचेवर, मोठ्या आचेवर नाही. अर्थात तुम्ही मटण कोणत्या प्रतीचं वापरले, किती वेळ मुरवलंय यावर शिजण्याचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं. उरलेलं वीस टक्के मटण तांदळाबरोबर शिजणार आहे. हे पहा, अगदी बारा ते पंधरा मिनिटांमध्ये कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात. आता गॅस बंद करायचा आहे. कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आणि वाफ गेल्यानंतर दहा मिनिटांनी आपल्याला कुकर उघडायचा आहे, लगेच उघडायचं नाहीये. कुकरमध्ये कोणताही पदार्थ शिजवल्यानंतर वाफ गेल्यानंतर दहा मिनिटांनी आपल्याला तो कुकर उघडायचा असतो, म्हणजे आतला पदार्थ चांगला सेट होतो, व्यवस्थित टेक्स्चर येतो. आता कुकर उघडायचं आहे. हे पहा, आपलं मटण खाली लागलं अजिबात नाही आहे, उलट त्याला पाणी सुटलंय. आता मटण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि शिजलंय का ते चेक करायचं आहे. हे पहा, आपल्या मटणाचे दोन तुकडे पडत आहेत, याचा अर्थ आपलं मटण ऐंशी टक्के शिजलेलं आहे. आपण जो तांदूळ भिजत घातला होता ना त्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे. तांदळामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ तांदळाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला या मटणामध्ये घालायचा आहे. तांदूळ मटणाच्या भाजीमध्ये घातल्या घातल्या आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा नाहीये, तर हे पहा, हाताच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं पसरवून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आहे. तांदूळ एकसारखा पसरवून झाल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं केशर सिरप अशा पद्धतीनं सोडून घ्यायचं आहे. तर चार लवंग, चार काळी मिरी, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, अर्धी मसाला वेलची यामध्ये घालायची. आपण तांदूळ उकळीच्या पाण्यात घालून अर्धवट शिजवून घेतला असता ना तर त्याच वेळी हे खडे गरम मसाले त्यामध्ये घातले असते, पण आपण तसं केलेलं नाहीये, म्हणून आत्ता आपण खड्या गरम मसाल्याचा वापर करतोय. जर तुमच्याकडे आत्ता खडे गरम मसाले उपलब्ध नसतील तर याऐवजी तुम्ही अर्धा चमचा बिर्याणी मसाला पावडर घालू शकता. आता मुठभर बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा आणि मुठभर तळलेले काजू यावर घालायचे. मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि दोन चमचे साजूक तूप पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्वात शेवटी साजूक तूप घातलं ना तर आपला तांदूळ एकमेकांना चिकटत नाही, बिर्याणी चिकट होत नाही, मोकळी फडफडीत होते.
आता यामध्ये आपल्याला पाऊण ग्लास किंवा तांदूळ तंतोतंत बुडतील इतपतच पाणी घालायचे. तांदळाच्या वर अजिबात पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्या मटण मसाल्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, कोरडा नाही आहे. आता तांदळाच्या वर जे अगदी किंचितचं पाणी आलं आहे ना, त्याची चव घेऊन पाहिजे. जर मिठाची गरज असेल त्याप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं, परंतु मिक्स करायचं नाही आहे, ते आपोआप मिक्स होतो. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवर कुकरच्या आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर शिट्ट्या करायच्या आहेत, मध्यम आचेवर नाही. आपला तांदूळ जवळपास तासभर भिजलाय आणि मटण ऐंशी टक्के शिजलेलं आहे, त्यामुळे दोन शिट्ट्यांमध्ये सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित शिजतात. हो, पण दोन शिट्ट्यांपेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाही आहेत. एक वेळ एकच शिट्टी गेली तरी सुद्धा चालणार आहे, कारण जर तांदूळ कच्चा राहिला तर परत एखादी शिट्टी काढता येते, परंतु जास्त शिजला तर मात्र काही करता येत नाही. आपली बिर्याणी मोकळी फडफडीत होणार नाही, गिजगी होईल. हो, आणि पाणीसुद्धा अगदी तांदूळ तंतोतंत बुडतील इतकंच घालायचं आहे. हे पहा, आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची पूर्णपणे वाफ देखील गेली आहे आणि वाफ गेल्यानंतर दहा मिनिटांनी आता आपल्याला कुकर उघडायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या बिर्याणीला रंग किती मस्त आलाय आणि तांदूळ पण पहा किती मस्त शिजलाय, अगदी लांबसडक झालेला आहे. आणि घरभर बिर्याणीचा दरवळ काय सुटलाय म्हणून सांगू, अगदी बिर्याणी हाऊसमध्ये बसल्याचा फील येतोय. हो, पण आत्ता लगेचच आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं बिर्याणी खालीवर करून मिक्स करून घ्यायची नाही आहे बरं का. एक छोटा चमचा घ्यायचा आहे आणि कुकरच्या कडेच्या बाजूबाजूनं आपल्याला ही बिर्याणी हळूहळू थोडी थोडी मोकळी करून घ्यायची आहे, कारण आपण कुकर लगेचच दहा मिनिटांनी उघडला, अर्ध्या तासानं उघडला असताना तर मग एकदम खालीवर केली असती तर चाललं असतं. पाहताय ना तुम्ही आपला तांदूळ शिजून झाल्यानंतर कसा दुप्पट झालाय. शिजलाय काय पाहण्याची अजिबात गरज नाही, आकारावरूनच ते लक्षात येत आहे. वरवरची बिर्याणी छोट्या चमच्याच्या साहाय्यानं थोडीशी मोकळी करून झाल्यानंतर मात्र आपल्याला मोठ्या चमच्याच्या साहाय्यानं ही बिर्याणी खालून वरपर्यंत मोकळी करून घ्यायची आणि मटण शिजलंय का तेच एकदा चेक करायचं आहे. हे पहा, मटणाचा पीस हातात घेतल्या घेतल्या लगेचच त्याचा तुकडा पडतोय, ते पूर्णपणे अगदी व्यवस्थित शिजलंय. आपण मटण मसाला तळाशी लावून घेतला होता, त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानं तो आता आपल्याला तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि सगळी बिर्याणी एकसारखी करून घ्यायची आहे. आपली झटपट one pot meal bachelor mutton biryani तयार झाली आहे. आता पुन्हा एकदा ही मटण बिर्याणी आपल्याला कोथिंबीर, पुदिना, काजू आणि तळलेल्या कांद्यानं सजवायची आहे. झाली की नाही अगदी झटपट पटपट, म्हणजे कोणतंही वाटण वाटून घ्यायचं नाही, ते परतून घ्यायचं नाही ना तांदूळ वेगळा शिजून घ्यायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे एकाच भांड्यात बिर्याणी तयार होतीये, भरमसाठ भांडी पडण्याचा प्रश्नच नाही. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे बॅचलर मटण बिर्याणी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.